प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गेली 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये आपण या समितीची स्थापना केली होती. या समितीचा मूळ उद्देश असा आहे की घर तिथं संविधान, घर तिथं लोकशाही. कारण 145 कोटी भारतीयांचा प्राण हे भारतीय संविधान. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं, अमृत महोत्सव झाला, देश कुठल्या स्थितीला आहे, कुठल्या स्थितीला असायला पाहिजे. खरं तर हे सगळं सर्व भारतीयांच्यावरती अवलंबून आहे. म्हणून लोकशाहीचा प्राण भारतीय संविधान, 145 कोटी भारतीयांना नम्र आव्हान, 100% करूया मतदान.
तर ह्या विषयाचं फार आपण मोठ्या प्रमाणात गांभीर्य घेतलं पाहिजे. जर आता निवडणुका जर पाहिल्या तर ह्या निवडणुकीमध्ये मतदान आता होतंय किती? 51%, 50%, 52%. गुलामीतून मुक्त करण्याची भूमिका ह्या देशामध्ये, ह्या जगामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. संविधान लिहिण्याआधी आपण गुलाम होतो, मोगलांचे गुलाम होतो, ब्रिटिशांचे गुलाम होतो. पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून मतदान देण्याचा अधिकार देऊन आपल्याला ह्या देशाचा राजा बनवलेला आहे. परंतु ह्या देशाच्या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान 50%च्या पुढे जात नाही, हे दुर्दैव आहे. ह्या देशाच्या नागरिकाला हे कळतच नाही की मी ह्या देशाचा राजा आहे. आणि ज्या सरकार येतात, ते कुणाचीही सरकार असो, ते मतदार राजाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी कमी पडतात असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या कमी मतदानामध्ये ह्यांचे राजकीय खेळ चालू असतात. मग कधी धर्माच्या नावावर असतील, कधी पैशाच्या नावावर असतील, कधी धमकीच्या नावावर असतील आणि त्यात ह्यांची पोळी भाजून घेतात. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीने विठ्ठलरावांचं काम तर जसे ते म्हणले 365 दिवस संविधान हातामध्ये घेऊनच ते फिरतात. आता विषय आहे, वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात बोलतो की आपल्याला गुलामीतून मुक्त करण्याचा अधिकार संविधानाने दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. पण मतदान हे कमी होतं हे देशाचं दुर्दैव आहे. त्यामुळे मतदान हे जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि ह्या देशामध्ये सुसंगत, चांगलं सरकार आलं पाहिजे, जेणेकरून या देशाचा राजा जो आहे, मतदार राजा, त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आजच्या या भूमिकेमध्ये संविधान, लोकशाहीचा प्राण भारतीय संविधान म्हणल्यानंतर मतदानाचा त्याच्यामध्ये मोठा सहभाग येतो आणि ते मतदानासाठी जागृती होताना आपल्याला दिसत नाही. तुम्ही बघा, टीव्हीवर एवढ्या जाहिराती आहेत, त्या जाहिरातीमध्ये मतदानाचा विषयच नाही हो. तुम्ही सगळे पत्रकार बंधू आहात, भगिनी आहात, तुम्ही बघताय इलेक्ट्रॉनिक मीडियाला मतदानासाठी जागृती एक जर येत असेल न्यूज, तर मी काय केलंय हे दाखवण्याच्या 100 न्यूज येतात. पण मला असं म्हणायचं की त्या चॅनलला, त्या पत्रकारमध्ये, प्रेस मीडियाला किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला मतदान जागृतीसाठी कार्यक्रमच येत नाहीये, हे आम्हाला त्याचं दुःख वाटतं. आणि म्हणून आपण सर्वांनी, जसं विठ्ठलराव म्हणले की चिमणीचं काम आपल्याला करायचं आहे, उद्या ह्या देशामध्ये जर इतिहास लिहिण्याची वेळ आली पुन्हा मतदानासाठी, तर ह्या मतदानासाठी, मतदान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केला तर त्या इतिहासामध्ये त्याची नोंद व्हावी. त्या चिमणी एवढी तरी कमीत कमी आग विझवण्यासारखी नोंद आपली झाली पाहिजे. आग लावण्यामध्ये नाही तर आग विझवण्यामध्ये आपली नोंद झाली पाहिजे.
वा वा वा.
म्हणून हा प्रयत्न या भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीने होतोय. तर कर्नल सुरेश पाटील आहेत, तिथं मोठे साहेब आहेत, कुंबळे आहेत, महानंदाताई डाळिंबे आहेत आणि विठ्ठलराव गायकवाडांचा पुढाकार आहे त्याच्यामध्ये.
महानंद
त्यामुळं आजची पत्रकार परिषद आमची अशीच आहे.
वा,
आणि 5 तारखेला सायंकाळी 6 वाजता.
बंधन आहे तरी पण मी एक 5 मिनिटं मला वाटतं बोलू शकतो. आदरणीय विचारमंचातील सर्व आमचे मान्यवर आणि प्रेक्षकगृहातील आमचे पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं वास्तविक मी काय म्हणत असतो की हा देश खऱ्या अर्थाने जर पत्रकार बंधूच आमचे वाचू शकले, कारण तुमच्या हातामध्ये जी लेखणी आहे त्याच्यात इतकं सुंदर तुम्ही लिहिता आणि तुम्ही जे बोलता तुमच्या शब्दातून पण एक जसं म्हणतो ना जादूसारखं तुमचे शब्द असतात आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनावरती त्याचा फार चांगला इफेक्ट होतो.
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
तर आजची मी स्वतः सैनिक समाज पार्टीतर्फे ह्या लोकसभेसाठी मी उभा ठाकलेलो आहे आणि आज आम्ही प्रचार सुरू केला आणि सुरुवातीला आम्ही सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस वंदन करून आम्ही पुढं आलो आणि मग लाल महालामध्ये जिजाऊ महासाहेबांना वंदन केलं, कारण त्यांनीच खऱ्या अर्थाने पुन्हा वसवलं होतं, सोन्याचा नांगर इथं फिरवला होता. अरे काय सुंदर दिवस असतील त्या काळातले, आपण 300-350 वर्ष मागं गेलो तर. पण आज आपण बघतोय सगळीकडे घाण, कचरा, बजबजपुरी, वाहनाचं बोजवारा उडाला, अरे सायकल पार्किंगला जागा नाही आहे, अशी कंडिशन झालेली आहे. आणि ज्या पद्धतीने ही लोकसंख्याचा जो भस्मासूर वाढतोय तर पुढच्या 2 वर्षात तर फोरकास्टच आहे की 90 लाख लोकसंख्या होणार आहे आणि रस्त्यावर चालता येणार नाही. आणि सर्वसामान्य माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत म्हणजे पाणी, रस्ता आणि कचरा, ह्या 3-4 विषय जर आपण घेतले, शिक्षण. आता मला बघा, गेल्या 4 महिन्यापूर्वी हडपसरमध्ये एका शाळेमध्ये कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. तर मी तिथे गेलो, पत्र्याची शाळा, मुलं सगळी जमिनीवर बसलेली होती आणि मी रिअलाईज केलं तिथं 3-3 महिने शिक्षकांचे पगार नव्हते झालेले, खडू नव्हते शाळेत. तर मी त्या मुलांना आवर्जून त्यांना 2-3 गोष्टी सांगितल्या. म्हटलं आपल्याला बाबासाहेबांचे विचार घेणं फार गरजेचं आहे. आता बघा, आजकालचे राजकारणी जेव्हा जातात परदेशातून येतात तर काय आणतात, कुणी डुलच आणतं, कुणी लिपस्टिकच आणतंय. अरे बाबासाहेब जेव्हा तिकडून आले तेव्हा त्यांनी पुस्तकाचे पुस्तकाचे पेट्या आणल्या. म्हणजे तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना इंग्लंडला पाठवलं आणि आमच्या
सयाजीराजे गायकवाड.
सयाजी राजांनी त्यांना अमेरिकेत पाठवलं. ते येताना पुस्तकं घेऊन आले. तर त्या पोरांना मी म्हटलं ठीक आहे, तुमची शाळा कशीही असेल, पण बाबासाहेबांनी एका मांडीवर 18-18 तास अभ्यास केलेला आहे.
क्या बात.
आणि मी तर म्हणतो तुम्ही 18 तास करणार नाही, मला माहिती आहे, 9 तास पण करणार नाही. मी म्हटलं 3 तास जर तुम्ही कुणी जर एक मांडीवर जर अभ्यास केला तर मी माझ्या एका महिन्याची पेन्शन द्यायला तयार आहे.
वा वा वा,
म्हणजे सांगायचा उद्देश काय, आणि जर आमचे महामानव जर वरून आले तर ते आश्चर्यचकित होतील, अरे तुम्ही नवीन पिढीला काय शिकवताय, तुमच्या शाळेमध्ये घडून आणि तुम्ही विद्येचं माहेरघर म्हणताय. आणि गेल्या 70 वर्षामध्ये बघा किती भयानक म्हणजे परिस्थिती आहे की आज पुण्याला प्यायला पाणी नाही, तुमच्या उसाशी 4 धरणं आहेत आणि 30 आपल्याकडे तलाव आहेत, शिवकालीन आणि पेशवेकालीन. आता परवा एक आणखीन एक खासदार, मी कोणाबद्दल वाईट बोलत नाही पण सत्य ते सांगतो, आणि ते माझ्या शेजारीच बसलेले होते. त्यावेळेला त्याला तुमच्यासारख्यांनी प्रश्न विचारला, साहेब पाण्यासाठी तुम्ही काय कराल? तर ते म्हणतात मी कात्रजला धरण बांधेल. अरे आज प्यायला पाणी नाही, आमच्या भगिनी हांडे घेऊन फिरतायत पाण्यासाठी, वणवण फिरतायत आणि 2000 टँकर फिरतायत पाणी विकण्यासाठी, आणि तुम्ही धरण कधी बांधणार आणि पाणी कधी येणार? म्हटलं ही 4 धरणं जर आपण स्वच्छ केली आणि जर मला जर या लोकांनी जर निवडून दिलं तर खऱ्या अर्थाने पुढच्या 3 महिन्यात 4 धरणं स्वच्छ करू शकतो.
क्या बात,
आपल्याला you have to think big, then only big things will happen to you. आता ही लोकं म्हणतात नाही आम्ही 5 कोटी आणि 6 कोटी आणतो दिल्लीमधनं. अरे मी 100 कोटी एका महिन्यात आणून दाखवतो वर्ल्ड बँकेकडून, कारण माझं ह्याच्यापूर्वी 16 देशामध्ये माझं भाषणं झालेली आहेत पाण्यावरती. कारण मी एकच असा सैनिक अधिकारी आहे ज्यांनी 92 साली जी रिओ समिट झाली होती, त्याला वसुंधरा परिषद म्हणतात ब्राझीलमध्ये, ती अटेंड केलेला माणूस आहे. तर सांगायचा उद्देश काय की जर तुम्हाला पाणी आणि पर्यावरण खरं वाचवायचं असेल आणि पुण्याची जे आज बघा आता 42 डिग्री सेल्सिअस झालेलं आहे आणि पुढच्या 2 वर्षात जर आपली आणखीन जर ही झाडतोड झाली तर 50 डिग्री जर सेल्सिअस झालं तर तुम्हाला घाम जास्त येईल, म्हणजे तुम्हाला हायजीन सॅनिटेशनचे प्रॉब्लेम होतील, तुमचं क्रॉप पॅटर्न बदलेल, म्हणजे तुमच्या कणसाला दाणेसुद्धा येणार नाहीत. हे भयानक आहे. आणि आत्ताच तिथंसुद्धा सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं आहे की पुढच्या 20 वर्षामध्ये अर्ध्याच्या पेक्षा जास्त पृथ्वी पाण्याखाली जाणार आहे. आणि त्याचं फक्त कारण, फक्त एकच कारण आहे की जमिनीवरती झाडांची संख्या कमी झालेली आहे, कारण आपल्याला हे परमेश्वराने हे जादुई छडी दिलेली आहे की जे ऑक्सिजन देतं आणि कार्बन डायऑक्साईड घेतं.
क्या वा वा वा
मला सांगा, आपल्याकडे असं जर यंत्र असतं, आता नासामध्ये गेले 100 वर्ष विठ्ठलराव तिथले सायंटिस्ट, जगातले टॉपचे सायंटिस्ट असं काय एक यंत्र तयार करायचा प्रयत्न करतात की तुम्ही you kept in a corner of your house आणि ते बटन दाबल्यानंतर ऑक्सिजन देईल आणि कार्बन डायऑक्साईड घेईल. जर असं यंत्र असतं तर मग आपण झाडं नसती लावली ना. आणि मला माहिती आहे की हे जे शास्त्रज्ञ आहेत पुढचे 500 वर्ष असं यंत्र तयार करू शकणार नाही, म्हणून आपल्याला झाडं लावायचे.
वा वा
आणि आपल्या आपल्या शास्त्रामध्ये पण सांगितलं कुठलं झाड लावायला पाहिजे. अरे जी झाडं जास्त ऑक्सिजन देतील तेच लावायला पाहिजे. आता आपल्याला बघा कसं पूर्वीच्या काळी नवीन वधू आली की अंगणं असायची, आजकाल अंगणं तर राहिली नाही. ती आली की पहिल्या प्रथम तिच्या हाताने अंगणात झाड लावायचं, कुठलं वडाचं झाड लावायचं, कारण banyan is a king of trees. ते झाड दारात लावलं की दररोज तिची त्यांनी पाणी घालून पूजा करायची असते. आता अंगणं राहिली नाही म्हणून मग आमच्या महिला काय करतात, वर्षातून एकदा कुठलं तरी मोठं झाड बघतात आणि त्याची पूजा करतात. आता त्या हेमा मालिनी काय केलं होतं मॅडम, तुम्हाला सांगतो, आश्चर्य की तुम्हाला हसू येईल. मग तिने तिचा मरीन ड्राईव्हला तिचा मोठा फ्लॅट आहे, टेरेस फ्लॅट, तर टेरेस फ्लॅटवर तिने मोठा सिमेंटचा वड बनवला आणि त्याची पूजा केली. तिला मिळेल का धर्मेंद्र नवरा? आपल्याला सांगितलं जातं ना, बाई तू या झाडाची पूजा केली तर तुला हाच नवरा 7 वर्ष 7 जन्म मिळेल. आता 7 जन्म पाहिजे का नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण सांगायचा उद्देश काय की त्याच्या मागची भूमिका ही, त्याला रिलिजियस गार्ब दिला आपल्या जे पण पूर्वज असतील त्यांनी त्याला थोडंसं असं अशा पद्धतीने सांगितलं की बाई तू हे झाड वाचवायचं आहे, कारण this is a tree which gives you 4 times more oxygen than the normal tree.
क्या बात है, वा.
त्याच्यानंतर बांबू मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतो, वड, पिंपळ, परत ही 10-12 झाडं आहेत, परत करंज बघा मार्च महिन्यात सुद्धा हिरवं गार असतं. आता आम्ही पाण्यावरती काय काम करतोय ते सांगतो, कारण वेळ झाला, तुम्हाला प्रश्न उत्तराचा आपण साठी वेळ ठेवूया. आता बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये 65,000 धरणं आहेत, त्याच्यातली 22,000 धरणं चीनमध्ये आहेत. आता चीनच्या दौऱ्यावर मी 10 वर्षापूर्वी गेलो होतो, तर त्यांनी तिथं त्यांच्याकडे 22 ते 25,000 धरणं आहेत. त्यांनी थ्री गॉर्जेस म्हणून जगातलं सर्वात मोठं धरण बांधलेलं आहे आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे, आपल्यापेक्षा 5 पटीने तो मोठा देश आहे क्षेत्रफळाने. मी तर म्हणतो आजच्या घटकेला अमेरिकेपेक्षा सुपर पॉवर जर कुठला असेल तर तो आहे. एनिवे, वेळ जास्त घ्यायला नको या डिटेलमध्ये जायला, पण आपल्याकडे 5,000 धरणं आहेत. भाकरा नांगल पंजाबपासून इकडं केरलाचं जे आहे धरण, तर सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण महाराष्ट्राकडे येऊ, महाराष्ट्रामध्ये 450 ते 500 धरणं आहेत, तिथं सुद्धा तीच बोंब आहे, सगळी धरणं गाळाने भरली आहेत. आपण आता खडकवासल्याकडे येऊया, ज्याच्यातलं आपण दररोज पाणी पितोय. हे धरण महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1879 साली बांधलं, जेव्हा त्यांनी स्वतःचा आळ गोरगरिबांसाठी खुला केला त्याच वेळेला हे त्यांनी धरण बांधलं. त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख, 1.5 लाख, 2 लाख होती आणि तिथं पाणी होतं अंदाजे 4 TMC. ह्या 22 किलोमीटरचा जो तलाव आहे त्याच्यामध्ये पाणी एवढं होतं, म्हणजे मागणी आणि पुरवठा मॅनेज होत होता.
आम्ही जेव्हा गेल्या 20 वर्षापासून जे काम करतोय तर तिथं फक्त आता 1.5 TMC पाणी आणि पुण्याची लोकसंख्या झाली 60 लाख आणि यांचंच फोरकास्ट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, त्यांना पुणे हे स्मार्ट सिटी करायचं आहे आणि स्मार्ट सिटी केल्यानंतर सगळे बाहेरचे लोक सगळे येणार, सगळे सब रोजी रोटी के लिए भाई सब लोग आएंगे. आणि आपल्याला जसं इकॉनॉमिक्समध्ये म्हणजे अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा, तुमची मागणी दर तासाला वाढते आणि पुरवठा काहीच नाही. पुरवठा का नाही आहे तर तुमचं ह्या 44 किलोमीटरच्या परिघामध्ये सगळी झाडतोड झालेली, अतिक्रमण झाली आहेत, काही काही तर राजकारण्यांनी वरचे डोंगर फोडून 5-5 एकर आत घुसलेले आहेत. आणि मी जर नसतं काम सुरू केलं तर कदाचित 1.25 एकर पण गेला असता पाण्याखाली, पण तो वाचला आमच्यामुळं. तर आम्ही भूतपूर्व सैनिक हे काम करतोय आणि आजपर्यंत आम्ही 25 लाख ट्रकलोड अंदाजे माती काढली. जेव्हा एक ट्रक आपण माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर तिथं पाणी राहतंय. म्हणजे आजकाल म्हणजे अहंकार म्हणून मी बोलत नाही, मी एक अलंकार म्हणून सांगतो की आज जे पुणेकर पाणी पित आहेत गेले 3 महिने ते आपल्या आमच्या धडपडीमुळं. आणि माझं तर अक्षरशः म्हणजे मला तर एकदा दोनदा हाताला लागला होता JCB, माझे 1-2 थेंब सुद्धा तिथं रक्ताचे सांडलेत. आणि माझं घाम म्हणजे माझ्या सभामंडळाचं काम हे सगळे आमचे पर्यावरणवादीच आहेत, हे सगळे फिरोजभाई असतील, विठ्ठल असतील, मोठे सर असतील, तर आम्ही सगळ्यांनी तिथं श्रमदान करून आज हे जगाचं रोल मॉडेल म्हणून झालेलं आहे. आता मला बरेचसे लोक विचारतात, अरे कर्नल साहेब आप इलेक्शन के लिए क्यों खडे रहना चाहते हो? आम्ही म्हटलं हा विषय घेऊन आमचं जगभर आमचं कौतुक झालं, अमेरिकेत झालं, स्वीडनमध्ये झालं, पण आमचे सगळे झोपलेले आहेत. पंतप्रधानांना लिहिलं, मुख्यमंत्र्यांना लिहिलं, सगळ्यांना घेऊन झालं, कुणी उत्तर सुद्धा देत नाही. मग आम्ही आमचे सगळे लोक म्हटले की अरे भूतपूर्व सैनिक आमचे दरवर्षी इन्सिडेंटली मॅडम 40 ते 45 हजार सैनिक निवृत्त होतात आणि हे मनुष्यबळ आहे, हे राष्ट्रनिर्मितीसाठी वापरणं गरजेचं आहे. आज प्रत्येक राज्यामध्ये 2-2 अडीच अडीच लाख सैनिक आहेत, तर ह्यांचा जर वापर केला तर एकेकाळी आपण 90 लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज 40 लाख पण नाही राहिलेला, तर त्याला आपण सुंदर सुदृढ करूया. म्हणून आमचं जे काम जे आहे तर आज आम्ही धरणावरती 30 लाख झाडं लावलीत आणि आम्ही सुरुवातीला जेव्हा काम सुरू केलं त्यावेळी आम्ही ठरवलं होतं.